नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना एक सर्वात महत्त्वाची खुशखबर घेऊन आलो आहे. Career making guidance YouTube चॅनलवरती आपला जो जवळपास 60,000पेक्षा जास्त जे काही सबस्क्रायबरनी आजपर्यंत महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेलं वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन केंद्र माढा सोलापूर या ठिकाणून आपण हे जे तुमच्यासाठी गेल्या 5 ते 7 वर्षापासून आपण जे हा प्रोग्राम केलेला आहे, ह्या चॅनलच्या माध्यमातून जवळपास आजपर्यंत आपण 4200पेक्षा जास्त MBBS आणि सर्व मेडिकल कोर्सेससाठी ॲडमिशनचा टप्पा पूर्ण केल्यानंतर आज 21 एप्रिल 2025 अगदी NEET UG 2025च्या परीक्षेसाठी मार्गदर्शक असं एक बुकलेट आपण बनवलेलं आहे की जे बुकलेट आपण आज लॉन्चिंग करत आहे. आपल्या या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर जवळपास 18 शाखेमधून हा सगळा सध्या कारभार सुरू होत आहे. त्याचबरोबर 2025पासून आपण या निमित्तानं एक महत्त्वाची घोषणा पण करतो आहे की महाराष्ट्र आणि भारत देशामधील सर्व मेरिट बेसिसवरती असणाऱ्या गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड, त्याचबरोबर NRI कोट्या आणि इन्स्टिट्यूशन कोटा या सर्व गोष्टीतल्या मार्गदर्शनाच्या बरोबरच आपण मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा NRI कोट्यामधून सुद्धा ॲडमिशनची प्रक्रिया यावर्षीपासून किंवा पाठीमागच्या 5-8 वर्षापासून करत आहे. त्याचबरोबर विश्वा कन्सल्टन्सी नावाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर असणाऱ्या जवळपास 16 शाखेमध्ये आणि महाराष्ट्राबाहेर गुजरात आणि कर्नाटक, त्याचबरोबर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये असणाऱ्या शाखेमधून सुद्धा आपल्याला ज्या विद्यार्थ्यांचं मार्क्स कमी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी जवळपास बाहेरच्या देशामध्ये वेगवेगळ्या 11 देशामध्ये आपण ॲब्रॉडचं ॲडमिशनचा करण्याचा कन्सेप्टसुद्धा आज आपण लॉन्च करतो आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यामधील जवळपास गेल्या 8 वर्षापासून आघाडीचं प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शनचा करणारी आपली करिअर मेकिंग गायडन्स या अकॅडमीच्या माध्यमातून आपण जे काही 4200पेक्षा जास्त जणांचा ॲडमिशनचा टप्पा पूर्ण केल्यानंतर ॲब्रॉडमध्ये काही विद्यार्थ्यांसाठी जो काही कुचंबना होत होती तीसुद्धा यावर्षी होणार नाही. त्या निमित्तानं आज आपण या बुकलेटचं किंवा करिअर मेकिंग गायडन्सच्या medical admission प्रोसेस गाईडलाईन्स याच्यामध्ये सर्व प्रकारचे MBBS, BMS, BDS, BHMS, BUMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, BSc nursing आणि BVSc याच्यासाठीचं एक महाराष्ट्र राज्यामधील आघाडीचं बुकलेट आहे, त्याला मार्गदर्शक पुस्तिका असं म्हणतो. ही पुस्तिकाचं लॉन्चिंग आज आपण सर्व माढा शहरामधील आपल्या या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून जे वर्किंग करणारी टीम आहे यांच्यासमोर तुमच्या लॉन्चिंग करण्यासाठी आज हा प्रोग्राम घेतो आहे. वास्तविक हे जे बुकलेट आहे ते गेल्या वर्षी अगदी पहिल्या टप्प्यामध्येच पहिली आवृत्ती संपल्यानंतर आम्हाला दुसरी आवृत्तीसुद्धा घ्यावी लागली होती. आज 21 एप्रिल 2025च्या निमित्तानं आपण पहिल्याच दिवशी जवळपास 250 बुक्स हा विकण्याचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि बाकीचे राहिलेल्या बुक्स आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये फिजिकल त्याचबरोबर PDFच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठीचा प्रोग्राम या ठिकाणी आज आपण आयोजित केलेला आहे. तर या बुकलेटमध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे काय आहे त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासमोर सांगणार आहे. पहिल्यांदा करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना आपल्या संस्थेची अटॅच व्हायचं आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून, फोन असेल किंवा या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये ज्यांना सामील व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पहिल्या पेजवरती संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, हे सर्व वाचून घेता येऊ शकतं. यानंतर लेखकाचा परिचय झाल्यानंतर संपूर्ण आपली टीम जे वर्किंग टीम आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर ॲब्रॉडच्या संदर्भामध्ये कोणत्या कोणत्या देशामध्ये आपल्याला ॲडमिशन्स करता येऊ शकतात ह्या सर्व देशांची यादी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला जे काही फोन नंबरसुद्धा दिलेले आहेत, त्या फोन नंबरवरती अगदी जवळपास 260पेक्षा जास्त लोक आपल्याला अटेंड करणारे सापडणार आहेत. त्यानंतर पुढच्या पेजवरती आपण महाराष्ट्र राज्य आणि भारत देशामधील जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये NRIचं किंवा इन्स्टिट्यूशन कोट्याच्या मॅनेजमेंट कोट्याच्या ॲडमिशनचा सुद्धा जो काही टप्पा आहे तो आपण या माध्यमातून मांडलेला आहे. त्यानंतर प्रस्तावनाच्या नंतर आपल्याला सर्व ऑफिसेसची यादी यामध्ये आम्ही पब्लिश केलेली आहे. त्यानंतर अनुक्रमणिका किंवा त्याला इंडेक्स म्हणू, ह्या इंडेक्स जो आहे तो संपूर्ण इंग्लिशमध्ये, बऱ्याच वेळा प्रस्तावना आपण मराठीमध्ये सादर केलेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्सची लिस्ट या पानावरती आपण दिलेली आहे, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी लागलेल्या डॉक्युमेंट्सची यादी, त्याचबरोबर MKB ज्याला Maharashtra Karnataka disputed area border area याच्यासाठी लागणारी डॉक्युमेंट्सची यादी, त्याचबरोबर hilly area, PWD, orphan, SC ST, त्याचबरोबर VJ NT 123, त्याचबरोबर SBC, SEBC आणि EWS याच्या संदर्भात डिफेन्स कॅटेगरीसाठी लागणाऱ्या रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सची यादी आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर वैद्यकीय इलिजिबिलिटी क्रायटेरिया दिल्यानंतर ॲक्च्युअल कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या संदर्भात किती आहे हे सुद्धा यामध्ये आपण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर प्रत्येक कॅटेगरी वाईज 8 लाखापेक्षा जास्त फीज आणि कमी असणार, 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न वार्षिक असणाऱ्या पालकांसाठी फीज किती बसू शकणार आहे त्या संदर्भातला सुद्धा आपल्याला यामध्ये आपण मांडणी केलेली आहे. त्यानंतर जे रिपीटेड FAQ आपण म्हणतो, म्हणजे फ्रिक्वेंटली आस्किंग क्वेश्चन्स आहेत, त्याच्या संदर्भामध्ये जे रिपीटेडली प्रश्न विचारले जाणार आहेत त्याच्या संदर्भातला सर्व इन्फॉर्मेटिव्ह डाटा आपण जवळपास पहिल्या 3 ते 4 याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन येईल किंवा यामध्ये रिपीटेडली काही गोष्टी आपल्याला क्वेश्चनच्या स्वरूपामध्ये असतील, ते सर्व आपल्याला येईल. त्यानंतर मात्र आपल्या सर्व जे बुकलेट सुरू होत आहे ते की जे आपला सर्वात महत्त्वाचा वाटा असतो की गेल्या 2 ते 3 वर्षापासून अभ्यास करून आपल्याला जो स्कोअर आलेला आहे, त्या स्कोअरसाठी आपल्याला कोणतं कॉलेज आपल्या कॅटेगरीसाठी मिळू शकतं, या संदर्भातला राऊंड 1, 2 आणि 3, त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सी राऊंडचे 1, 2, 3 सुद्धा अशा प्रकारचे टप्पे होत असतात. त्याचे गव्हर्नमेंट MBBSच्या असणाऱ्या टोटल एकूण 41 कॉलेजेस, त्याचबरोबर प्रायव्हेट MBBS colleges एकूण असणारे टोटल 23 कॉलेजेस, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 57 डीम्ड कॉलेजेसचा MBBS BDSचा डाटा आपण प्रत्येक राऊंड वाईज आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज आणि स्ट्रे वेकन्सी अगदी 4 राऊंडचे संपूर्ण डाटा आपल्याला प्रत्येक कॅटेगरी वाईज यामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पुढचा जो कोर्स आहे तो BDS आहे. BDSच्या संदर्भामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या 4 BDS government colleges, त्याचबरोबर 25 BDSचे प्रायव्हेट कॉलेज आणि डीम्ड 8 कॉलेज आहेत. भारतभर असणाऱ्या 10 डीम्ड कॉलेजेसचा BDSचा सुद्धा तिन्ही राऊंडचा कट ऑफ आपण या बुकलेटमध्ये प्रकाशित केलेला आहे. त्यानंतर पुढचा जो राहील सब्जेक्ट तो म्हणजे महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून कर्नाटक, केरळा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि पॉंडेचेरी आणि तामिळनाडू या राज्याचा जो प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला जाण्याची जी अपॉर्च्युनिटी असते, त्या अपॉर्च्युनिटीच्या संदर्भातला डिटेल्स, कॉलेजेस आणि त्याचा कट ऑफसुद्धा याच्यामध्ये आपण पब्लिश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर BMS कॉलेजेसचा असणारे गव्हर्नमेंट 20-22 कॉलेजेस आणि प्रायव्हेट कॉलेजेस जवळपास 104 कॉलेजेस आहेत, याचासुद्धा डाटा आपण याच्यामध्ये दिला आहे. डीम्ड कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या 4 ते 5 डीम्ड कॉलेजेस जे काही BMS आहेत त्याचा तिन्ही राऊंडचा कट ऑफ आपण यामध्ये पब्लिश केलेला आहे. त्याचबरोबर BVSCचे एकूण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या 5 कॉलेजेसमध्ये संपूर्ण 383 एवढे सीट्ससाठी सर्व कॅटेगरीसाठी असणारा डाटा आपण प्रत्येक राऊंड वाईज 30% कोटा आणि 70% कोट्यामधून जे ॲडमिशन्स 2024मध्ये झालेले आहेत, हे तुम्हाला NEET UG परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या 25 NEET UG 25च्या परीक्षेसाठी देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 100% मार्गदर्शक ठरेल अशा प्रकारच्या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये लॉन्च करून दिलेल्या आहेत. यानंतर मात्र BHMS college संपूर्ण महाराष्ट्रामधले गव्हर्नमेंट एक आणि प्रायव्हेट असणाऱ्या संपूर्ण कॉलेजेसची यादी आणि BH फिजिओथेरपीची सुद्धा संपूर्ण यादी आपण याच्यामध्ये दिलेली आहे. एकंदरीत हा सर्व लेखाजोखा आपल्या महाराष्ट्र राज्यामधील जवळपास गेल्या 8 वर्षापासून करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून सर्वात जास्त ॲडमिशनचा टप्पा पूर्ण करणारी महाराष्ट्र राज्यामधली दुसरी संस्था आहे. आणि आपलं हे बुकलेट आहे, हे बुकलेट अशा स्वरूपामध्ये संपूर्ण राज्यामध्ये एकमेव किंबहुना फक्त एकच संस्था अशी आहे की जे आपल्यापेक्षा जास्त बुक्स देऊन आपल्याला महाराष्ट्रभर दिले जातात. तर करिअर मेकिंग गायडन्सचं हे बुक लॉन्च करताना आम्हाला ही चौथी आवृत्ती आहे.
21, 22, 23 आणि 24 अशा 4 आवृत्त्या झाल्यानंतर ही 5वी आवृत्ती तुमच्यासमोर देत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. तर या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व आपल्या टीमच्या समोर आज 21 एप्रिल 2025साठी NEET UG 2025साठी मार्गदर्शक प्रणालीच्या स्वरूपामध्ये असणारं हे बुकलेट आम्ही लॉन्च करतो आहे. हे पब्लिश करण्यासाठी सर्व आपली टीम इथं उपस्थित आहे, ह्यांच्यासमोर देऊया आणि आपण याचं लॉन्चिंग करूया.
मीरा पण बोलवा. मीरा, ये ना इकडे.
दर
तिकडे.
यानंतर वास्तविक या बुकच्या संदर्भामध्ये जो काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत अशा मी तुम्हाला सांगणार आहे. हे बुक फक्त एकच वर्षामध्ये खपलं गेलं पाहिजे, त्यानंतर पुढच्या वर्षीसाठीचा जो डाटा असतो तो कम्प्लिटली डिफरंट असतो. त्यामुळे जवळपास 5000 प्रती आपण ह्या छापून घेतलेल्या आहेत. पहिल्याच दिवशी आपल्या 250 प्रती गेलेल्या आहेत. वास्तविक पाहता आपल्या CMG www.cmgacademy.com या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध होणार आहे. आपला जो पेड काउन्सिलिंग प्रोग्राम, त्याचबरोबर open domicile state counselling programme, MCC all India quota च्या प्रोग्रामच्या संदर्भात CET सेलमार्फत होणाऱ्या कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या संदर्भात असणाऱ्या सर्व ज्या गोष्टी काउन्सिलिंगच्या प्रोग्रामच्या संदर्भामधला वेबसाईट आपल्या सेवेसाठी अगदी 10 ते 15 दिवसात येते आणि त्यानंतर आपल्या सर्वांना म्हणजे प्रत्येक टप्प्यावरती फोनच्या माध्यमातून आपल्याला संपर्क करण्याच्या जो काही कुचंबना प्रत्येक वेळेस होत होते त्यासाठी म्हणून आपण वेबसाईटच्या माध्यमातून त्याचं लॉन्चिंग होणार आहे. ते पण लॉन्चिंग अशाच प्रकारे करूया. ज्या विद्यार्थ्यांना जवळपास हे बुकलेट आपल्याला घ्यायचं आहे, पाहिजे आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी याची 450 एवढी आम्ही कॉस्ट ठेवलेली आहे. परंतु आपण सर्वांना एक 100 रुपये डिस्काउंट देतो आणि 350 रुपये कॉस्ट ठेवले आणि त्याच्यामध्ये पोस्टेज 50 रुपये असं 400 रुपये आपल्याला जर दिलेल्या आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोनपे करून किंवा गुगल पे करून पाठवले आणि तुमचा ॲड्रेस पाठवला तर तुमच्या घरपोच आपल्याला 2 दिवसात स्पीड पोस्टनं देण्याची सुविधा केलेली आहे. आणि वास्तविक गेल्या वर्षी आमचे जवळपास 2000पेक्षा जास्त बुकलेट अगदी घरोघर पोचले होते. परीक्षेच्या अगोदर अगदी 10 ते 12 दिवस लॉन्च करण्याचा हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये खूप मेहनतीचं काम आहे. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक टॉपिक आणि प्रत्येक कट ऑफ आहे तो प्रत्येक राऊंड वाईज काढताना खूप परिश्रम करावा लागतं आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना हा एक महिला त्यांच्या यशस्वी वाटचालीमधील किंवा जीवनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आमचा हा करिअर मेकिंग गायडन्सचा चॅनल, त्याचबरोबर हा आपला जो बुकलेट आहे तो एक मैलाचा दगड बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजपासून हे बुक आपल्यासाठी सेवेस उपलब्ध झालं असं आपण जाहीर करूया आणि आजपासून तुम्हाला ह्या सर्व बुकलेट दिले जातील. धन्यवाद. झाले.